आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची माऊली या ठिकाणी बैठक संपन्न. उद्याच्या 2 तारखेस शिकार करायची आहे, आमदार विक्रम पाचपुते यांचे संकेत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचे सत्र दोन्ही बाजूने तर काही पॅनल तयार करणाऱ्यांमध्ये सुरू आहे. नगराध्यक्ष पद, नगरसेवक पदासाठी नेमके कोण असा शंकेचा सूर गल्लीपासून मोठ्या नेत्यांमध्ये असल्याचं जाणवत आहे. मात्र आमदार विक्रम पाचपुते यांनी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली इच्छुक कार्यकर्त्यांची बैठक माऊली निवासस्थानी घेत अनेक प्रश्नांची उकल केली. उद्याच्या 2 तारखेस आपल्याला शिकार करायची असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. 10 तारखेस उमेदवारांनी मुलाखतीचे फॉर्म त्यांना मिळणार असल्याचं सांगितलं आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष स्वतः फॉर्म घेऊन जावेत व स्वतःच्या स्वाक्षरीत फॉर्म जमा करायचे असल्याचे निरीक्षक सुनील थोरात यांनी सांगितलं आहे. आमदार विक्रम पाचपुते यांनी उपस्थितांना सूचना तर विरोधकांना कानपिचक्या दिल्या.
सगळीकडे निवडणुकीची नुसते पडघम वाजायला लागली की बैठका सुरू झाल्या. भारतीय जनता पार्टीची आपली पाचपुते गटाची कोणती बैठक होत नाही, ही थोडीशी अस्वस्थता सगळीकडे जाणवत होती. प्रत्येकाला काळजी वाटत होती नेमकं काय चाललंय, कधी बैठक होणार. आज आदरणीय दादांच्या अध्यक्षतेखाली आपण ही बैठक पार पडतो. त्यांना मिळून उद्याच्या 2 तारखेला शिकार करायची आहे आणि त्याच्या तयारीत आपण सर्वजण आहोत. की निवडणुकीचं कसलंही चित्र नसताना, काही औचित्य नाही आणि कोणतंही कारण नसताना जे लोक पोटतिडकीपासून किंवा हे आग ओकत होते एकमेकांविषयी, अशी लोक एक आलेली आहेत. हे नक्कीच तुमच्या आमच्या दृष्टिकोनातनं महत्वाची गोष्ट असणार. हे मगाशी साहेबांनी सांगितलं, ते त्यानंतर अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली.
त्यावेळेस निरीक्षक साहेब म्हणले, नेमकं आता हे किती वेळ चालवायचं आहे, म्हणजे अजून काय? तर आपण आपल्या घराची दारं उघडू शकत नाही. आपल्याला आपलं कुटुंब हे वाढवणं अतिशय गरजेचं आहे. मध्ये रेड लाईन मध्ये आज दिवसभर टेन्शन मध्ये असतील आणि जे ग्रीन लाईन मध्ये आज ते आनंदी असतील असं काही समजू नका. अजून 2 सर्वे बाकी आहेत. इतके दिवस आपण बोललो नव्हतो. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात एक गोष्ट जी चालत नाही ती म्हणजे लूज टॉकिंग. बाहेर आपण जर चुकीची चर्चा केली असेल, आपल्याला असं वाटतं की मी फक्त 2 जणांच्यात बोललोय, हे कुठेही कोणाला कळणार नाही, काहीच फरक पडणार नाही, हा तुमचा अतिशय गोड गैरसमज आहे. त्या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी गेलं पाहिजे. म्हणजे उमेदवारी मी आहे हे न म्हणता प्रत्येकाला भेटलं पाहिजे. लोक खूप हुशार आहेत. मगाशी अनेकांनी तक्रार केली की आता मगाशी तुम्ही बोललात, बाकी पण बोलले की आपण उद्घाटन घेतले नाही, भूमिपूजन घेतले नाही. अहो लोक खूप सुज्ञ आहेत, राहणार नाही. ते करण्यासाठी खरं तर आपल्याला ही निवडणूक करायची आहे आणि त्या ध्येयाने, त्या उद्दिष्टाने जर तुम्ही सर्वजण कामाला लागलात तर मी खात्रीशीर सांगतो की उद्याची निवडणूक अजिबात अवघड नाहीये. हे बटन हाताने करून घ्या. उद्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं उद्दिष्ट काय ठेवलं पाहिजे तर शहराचा विकास, शहराचा सर्वांगीण विकास. आणि तो होत असताना ज्याचा कुणाला आपल्याला संधी देता येईल त्याला प्रत्येकाला संधी दिलेली आहे. त्या व्यक्तीने त्या संधीचं सोनं नक्की कशा पद्धतीने केलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. आणि हे सगळं होत असताना जर कुणाची संधी हिरावून जात असेल तर त्या सुद्धा व्यक्तीला आपण मोकळं ठेवणार नाही, कारण आता आपण विरोधी पक्षात नाही, आपण खूप मोठ्या सत्ताधारी पक्षात आहोत ज्याची दिल्लीपर्यंत सत्ता आहे. त्यामुळे कुठे ना कोणत्या गोष्टीमध्ये आपण प्रत्येकाला सामावून घेऊ शकतो, इतकी मोठी ताकद आपल्यामध्ये आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आता जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही. आपल्या बैठकीकडे अनेकांचे लक्ष आहेत, कारण मी काल बघितलं म्हणजे आम्ही इथनं जरी 4:30ला गेलो तरी 4-2 हेलपाटे चालूच होते काही जणांचे, ही नेमकी काय चाललंय इथं खेळ. त्यामुळे लय बारीक लक्ष असते या दिवसात. अरे काय लय छोटं नाही ना.
बसून होते काही.
हा, आता इथून मी गेल्यावर तुम्ही बघितलं असेल, हे चौकात बसून सगळे बारीक लक्ष ठेवून असतात. त्यामुळं आता काय काय चाललंय, कुठं चाललंय, जसं त्यांची पण चूक नाही, तिकडं काय चाललंय आपल्याला पण माहिती असतं. त्यामुळे असं काहीच नाही ना, दोन्ही बाजूनी आहे. त्यामुळे तिकडं काय घडतंय ते आपल्याला माहिती असतं, आपल्याकडे काय घडतंय ते बी तिकडं माहिती होणार आहे. माझी फक्त एक विनंती आहे की एक वेळ अशी होईल की मैत्री थोडीशी बाजूला ठेवावी लागणार आहे. निवडणूक संपल्यावर परत काय गळ्यात गळे घालायचे ते घाला, परत काय सांगाळ्या मारायच्या ते मारा, पण कृपा करून एकदा उमेदवाऱ्या सुरू झाल्या की आपण सगळ्यांनी आचारसंहिता घालून घेतली पाहिजे. कारण आचारसंहिता घातली तरच योग्य पद्धतीने पुढे जाऊ शकतो. कारण आपले विरोधक कितीही काही म्हणलं तर ते एका गोष्टीमध्ये पटायचे, कॉपी करण्यात.
त्यांना फक्त आपलं कॉपी करता येतं. त्यामुळे आपण ठरवलंय कमीत कमी वेळ द्यायचा कॉपी करायला. त्यामुळे कॉपी बी करता येणार नाही आणि आपला पेपर एकदम क्लिअरपणे बाहेर निघत असतो. त्यामुळे कोणाला धाकधूक होत असेल अजिबात टेन्शन घेऊ नका, अजिबात ब्लड प्रेशर कोणी वाढवून घेऊ नका, नाहीतर काय अजून डिक्लेअर होईना काय होईना त्या भीतीपोटी एखादा कोण नवीन पेशंट तयार व्हायचा. कृपया माझी विनंती आहे, आतापासून लक्षात ठेवा, टिकटॉक टिकटॉक ही होणार आहे. घाई घाई ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निर्णय होणार नाहीये. त्यामुळे ज्याचं जसं मग साहेब म्हणले, आपले तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, तसा एक प्रश्न विचारा स्वतःला की उद्या धाकधूक धाकधूक मी सहन करू शकतो का? कारण शेवटच्या क्षणापर्यंत धाकधूक होणार आहे. मी त्यातनं गेलोय, वेगळं काही नसतं, मला पण माहिती आहे काय होत असतं, पायाखालची वाळू सरकणं काय असतं, आम्ही दोघांनी अनुभव. हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, उद्याची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाची असणार आहे, ही शहराच्या दृष्टिकोनातून महत्वाची असणार आहे. शहर केंद्रबिंदू ठेवून चला, उद्या शहर तुम्हाला विसरणार नाही.
श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकेन असा विश्वास आमदार विक्रम पाचपुते यांनी सर्वांना दिला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शहराध्यक्ष, मंडलाध्यक्ष, निरीक्षक बाळासाहेब महाडिक, डॉक्टर प्रतिभा पाचपुते, मीरा शिंदे, सुजाता खेडकर, डॉक्टर विक्रम भोसले, धनराज कोथिंबरे, दत्ता हिरनावळे, दादाराम ठावान, पोपटाबा खेतमळीस यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.